सरकारी घाटावर जुनी गणेशमूर्ती विसर्जन करण्यासाठी गेलेल्या एका मंडळातील तिघे जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. यातील एकास वाचवण्यात यश आले असून दोघे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. सदरची घटना ही आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. अक्षय मनोज बनसे आणि आदित्य अजय रजपूत अशी वाहून गेलेल्या मुलांची नावे आहेत. शिवाजी मंडई येथील रामटेकडी येथे वाल्मिकी गणेश मंडळ आहे. मागील वर्षाची जुनी गणेशमूर्ती गणेशोत्सवाच्या काही दिवस आधी विसर्जित केली जाते. त्यानंतर नवीन गणेशमूर्ती आणण्यात येते. आज दरवर्षीप्रमाणे मंडळातील वीस ते पंचवीस कार्यकर्ते जुनी गणेशमूर्ती विसर्जनासाठी सरकारी घाटावर गेले होते. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दहा ते पंधरा युवक मूर्ती घेऊन पाण्यात गेले. सध्या कोयना धरणातून पाणी सोडण्यात येत असल्याने मोठा प्रवाह आहे. मूर्ती विसर्जनासाठी गेलेले तिघे जण पाण्याच्या प्रवाहात वाहून निघाले होते. यावेळी काठावर असलेल्या एका मच्छीमाराच्या निदर्शनास सदरचा प्रकार येताच त्याने पाण्यात उडी घेऊन एका तरुणास वाचवले. तोपर्यंत अक्षय बनसे आणि आदित्य रजपूत हे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स, आयुष सेवाभावी संस्था, विश्वसेवा फाउंडेशन आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ दाखल झाले. त्यांनी बोटीच्या साहाय्याने शोधमोहीम राबवली, मात्र दोघे आढळले नाहीत. रात्र झाल्याने शोधमोहीम थांबवण्यात आली.